नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं 12वी सायन्स पूर्ण झालेलं आहे आणि यावर्षी जर तुम्ही डी फार्म अर्थात डिप्लोमा इन फार्मसीला प्रवेश घेत असाल, डी फार्म जो की 2 वर्षाचा डिप्लोमा लेवलचा कोर्स आहे, यासाठी तुम्हाला CET किंवा नीटची आवश्यकता नाही आहे, तसेच ग्रुप क्वालिफाय असण्याची आवश्यकता नाही आहे. आणि याचं जे ॲडमिशन आहे ते पूर्णपणे तुमच्या 12वीच्या ग्रुपचे मार्क्स, मग तुमचा कोणताही ग्रुप PCB असू दे किंवा PCM group असू दे, यावरती ॲडमिशन होतं. त्या डी फार्मला तुम्ही प्रवेश घेत असाल तर एक्झिट एक्झामबाबत तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, यासाठी आजचा व्हिडिओ आहे. तर एक्झिट एक्झाम काय आहे? एक्झिट एक्झाम म्हणजे काय, तर ज्यावेळेस तुम्ही हा डिप्लोमा इन फार्मसी अर्थात डी फार्म पूर्ण करता आणि त्यानंतर तुम्ही ॲज अ रजिस्टर फार्मसिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन करता आपल्या स्टेट फार्मसी काउन्सिलकडे, तर ते रजिस्ट्रेशन करण्यापूर्वी तुम्हाला एक एक्झाम द्यावी लागेल, जी एक्झाम असणार आहे पूर्णपणे तुमच्या डिप्लोमाच्या सिलॅबसवरती. 2 वर्षात तुम्ही जो डी फार्म शिकणार आहे तर त्या डी फार्मच्या सिलॅबसच्या बेसिसवरती एक MCQ base exam PCI मार्फत घेतली जाईल. ती एक्झाम जर तुम्ही पास होता तर आणि तरच तुम्हाला as a pharmacist, register pharmacist म्हणून तुमची नोंदणी करता येणार आहे. अर्थात या एक्झामबाबत बऱ्याच जणांनी मनात भीती घेतलेली असते, तर ही एक्झाम फारशी टफ नसेल. जे तुम्ही 2 वर्षात डिप्लोमाला शिकत आहात त्याच बेसिसवरती ती एक्झिट एक्झाम होणार असते, त्यामुळे त्या एक्झिट एक्झामचं तितकंसं टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही आहे जर तुम्ही डी फार्मला ॲडमिशन घेत असाल तर. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही का डी फार्म करता? बऱ्याचदा डी फार्म करण्याच्या कंडिशन्स काय असतात? जर तुम्हाला फक्त रजिस्टर्ड फार्मसिस्ट म्हणून सर्टिफिकेट हवा आहे, तुम्हाला तुमचं मेडिकल शॉप बिझनेस सुरू करायचा आहे किंवा मग फक्त ॲज अ फार्मसिस्ट म्हणून काम करायचं आहे, तर तुम्ही डी फार्मचा विचार करता. आणि बरेच विद्यार्थी ती डी फार्म का करतात, तर त्यांचा 12वीला ग्रुप क्वालिफाय नसतो, PCB PCM group qualify नसतो. म्हणजेच काय, तुम्ही ओपनमध्ये असाल तर तुम्हाला मिनिमम 135 मार्क्स आणि जर तुम्ही रिझर्व कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला मिनिमम 120 मार्क्स असणं गरजेचं आहे ग्रुपमध्ये, PCB किंवा PCM. तुमचा ग्रुप क्वालिफाय नसेल तर तुम्ही जे काही डिप्लोमा आहे तो करायचा विचार करता. किंवा बरेच विद्यार्थी आहेत की ज्यांनी CET किंवा नीट दिलेली नसते किंवा त्यामध्ये खूपच कमी स्कोअर आलेला असतो, असे विद्यार्थी डी फार्मचा विचार करतात. आणि डी फार्म करून नंतर तुम्हाला डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ॲडमिशन घेता येतं. आणि या एक्झिट एक्झामचं तितकंसं टेन्शन घेऊ नका, ती एक्झाम तितकी टफ नसणार आहे. तुमच्या डिप्लोमाच्या सिलॅबस बेसिसवरतीच ती एक्झाम होणार असते, जे 2 वर्षामध्ये शिकता त्यावरतीच ती एक्झाम होणार आहे. आता त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा, डिप्लोमाचा कट ऑफ कसा ठरतो डी फार्मच्या ॲडमिशनचा, तर त्यासाठी तुमचे 12वीचे जे ग्रुप्सचे मार्क्स आहेत PCB PCM, त्या मार्क्सच्या बेसिसवरती तुमचं हे ॲडमिशन होत असतं. तर तो कट ऑफ कसा आणि कुठे बघता येईल यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गुगल क्रोमवरती यायचं आहे. गुगल क्रोमवरती आल्यानंतर तुम्हाला DTE post HSC diploma असं सर्च करा, किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये याची डायरेक्टली लिंक दिलेली आहे त्यावरती जा. या वेबसाईटवरती गेल्यानंतर पोस्ट HSC diploma म्हणजे 12th नंतर तुम्हाला जे डिप्लोमाचे ॲडमिशन होतात त्यामध्ये आपलं जे काही औषध निर्माणशास्त्र अर्थात फार्मसीचा डिप्लोमा डी फार्म आहे त्याचे देखील ॲडमिशन होतात. या वेबसाईटवरती गेल्यानंतर होमवरती जा. होमवरती गेल्यानंतर इथे खाली बघू शकता कॅपराऊंडचे जे काही कट ऑफ आहेत ते तुम्हाला या ठिकाणी खाली बघता येईल. Cut off list for CAP round 2023-24 मागच्या वर्षीच्या जे ॲडमिशन प्रोसेस झाली डी फार्मची त्याचे cut off cap round 1, 2, 3चे इथे दिलेले आहेत. त्या पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी ही PDF download करून त्या ठिकाणी कट ऑफ बघू शकता. तर कट ऑफ पाहून घ्या, तुमचे 12thचे ग्रुपचे मार्क्स आहेत त्या बेसिसवरती हे ॲडमिशन होत असतं. आणि या PDFमध्ये तुम्ही तुम्हाला हवा असलेल्या कॉलेजचं नाव किंवा सिटीचं नाव, डिस्ट्रिक्टचं नाव टाकून तिथले कॉलेजेस पाहू शकता. तर एक्झिट एक्झामचं टेन्शन घेऊ नका, कट ऑफ किती असू शकतो डिप्लोमाला ते देखील पाहून घ्या. आणि तुम्ही डी फार्म का करता हे मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. तुमचा ग्रुप क्वालिफाय नसेल किंवा CET नीटला कमी मार्क्स असतील अशा कंडिशनमध्ये तुम्ही डिप्लोमाचा विचार करत असता. आता पुढे एक आपण नवीन व्हिडिओ बनवणार आहोत जो की अगदी डी फार्म असो किंवा बी फार्म कुठेही तुम्ही ॲडमिशन घेत असाल आणि मार्क्स तुमचे कमी असतील तर जे मॅनेजमेंट कोटा अर्थात ज्यामध्ये तुम्ही डायरेक्ट ॲडमिशन ऑफलाईन घेता डोनेशन भरून, ते ॲडमिशन कधीपासून घ्यायला हवं, ते घेत असताना काय काळजी घ्यावी हे आपण पुढील व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तोपर्यंत ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि जेव्हा डिप्लोमा इन फार्मसी डी फार्मचे रजिस्ट्रेशन सुरू होतील तेव्हा मी आपल्या चॅनलवर अपडेट करेल. अजूनपर्यंत ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली नाही. आमचं कॉलेज FC centre आहे, त्यामुळे ज्यावेळेस ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचवलं जाईल. धन्यवाद.